आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
तलवार हल्ला करून फरार झालेल्या एका आरोपीला अटक. रायवाडी ते वाघोली रस्त्यावर पूर्वीच्या वादातून जोरदार हाणामारी होऊन तलवारीसारख्या धारदार शस्त्राने डोक्यात वार केल्याने विकास तानाजी उर्फ संतोष चव्हाण वय 22 राहणार खरशिंग तालुका कवठेमहांकाळ जिल्हा सांगली हा तरुण गंभीर जखमी झाला होता. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल असल्यापासून फरार झालेल्या भाऊसाहेब उर्फ सोन्या हक्के वय 21 राहणार आरेवाडी तालुका कवठेमहांकाळ जिल्हा सांगली याला कवठेमहांकाळ पोलिसांनी अटक केली असून दोघेजण अद्याप फरार आहेत. शेळकेवाडी तालुका कवठेमहांकाळ गावच्या हद्दीत बुधवारी दिनांक 12 रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास रायवाडी ते वाघोली रस्त्यावर फिर्यादी विकास चव्हाण व त्यांच्यासोबत असलेले अभिजित शिंदे व अविनाश मलमे यांच्या सांगण्यावरून रायवाडी येथे जाऊन अभिजित शिंदे व अविनाश मलमे व सोन्या हक्के व त्यांच्यासोबतचे दोन अनोळखी इसम यांच्यासोबत कोणत्या तरी कारणावरून वाद होऊन मारामारी होत असताना अभिजित व अविनाश हे दोघेजण सोन्या हक्के याने तलवारीसारखे धारदार हत्यार बाहेर काढताच पळून गेले. यावेळी सोन्या हक्के याने विकास चव्हाण याला अभिजित व अविनाश यांच्यासोबत असल्याच्या कारणावरून विकास चव्हाणला धरून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तू पण आम्हास मारायला आला होतास काय, तुला जिवंत ठेवणार नाही असे म्हणून सोन्या हक्के याने त्याच्याजवळील तलवारीसारख्या धारदार शस्त्राने विकास चव्हाण यांच्या डोक्यावर वार करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात तिघांच्या विरोधात विकास व तानाजी उर्फ संतोष चव्हाण यांनी फिर्याद दाखल केली होती. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार होते. यातील भाऊसाहेब उर्फ सोन्या हक्के याला पोलिसांनी अटक करून कवठेमहांकाळ येथील न्यायालयात उभे केले असता त्याला 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक kunalkothavale, KK Marathi news network.